आपल्या संसार करणारे होते आणि त्यांचं अहेतुक कसं काय घडू शकत, ते कसं ते एकदम डायरेक्ट अहेतुकच कसं क्रिया करू शकते ते? त्यांना अगोदर
डायरेक्ट कधीच होत नसतं, डायरेक्ट प्रक्रिया कधीच होत. अहो आमचं नाही होणार तर तुमचं कुठून होणार आहे?
त्याच्यामुळे अगोदर ही तर काहीतरी सोडा लावण्यासाठी तर हे करावं लागेल ना त्यांना सुद्धा.
मग बिग पेरल्याशिवाय शेती होती का?
नाही
नाही होत ना. मग काय करावं लागेल? पहिले पेरावं लागेल ना.
पेरण्यासाठी ह्या अगोदर हे विळावा आणि अमुक तुमुक ते ज्या क्षेत्रात आहे तो संसारिक क्षेत्रात असल्यानंतर त्याच्यासाठीच ते फायद्यासाठी करावं लागेल.
किती वर्ष?
ते एकदम डायरेक्ट ते असं म्हणणार नाही की मला मोक्ष जन्मी सर्व सुख होईल, असं कसं होईल?
ओ ओ तुम्ही उपदेश किती वर्ष झाला घेतला?
मला जवळपास 15-17 वर्षाच्या
17 वर्ष. 17 वर्षापासून तुम्ही विड्यात वाहत आहे ना. आता किती वर्ष वाहणार अजून? आणि कोणत्या हेतूने वाहत आहे? आणि तुम्ही म्हणताय का बुवा हेच व्हायला पाहिजे, अहेतुकाकडे कसं होईल? पण जाणून उमजून समजून घेतलं तर होईल ना. आपोआप होईल काय? आपोआप होईल का? जर आता तुम्हाला सांगितलं की हेतुक विडा दृष्टपर असतो, तो देवतेपर्यंत जातो, हे जर तुम्हाला कळालं, तुमच्या मनामध्ये भाव तर निर्माण होईल का नाही विडा वाहताना की देवा मला तू पाहिजे, नको मला आता सारं भेटलं. मग तोच भाव परमेश्वर स्वीकारतात ना. होणार नाही आहे पण थोडं थोडं होणार आहे ना. मुलाला जर शाळेतच पाठवलं नाही तर तो IAS होईल का? IPS होईल का? त्याला पहिलीत घालावं लागेल ना. पण तो पहिलीत किती दिवस राहायचं? 1 वर्ष, दुसरीत एकच वर्ष, हे लिमिटेशन आहे. तुम्ही 17 वर्ष झाली, 40 वर्ष झाली, तेच करताय, बदलच नाही तुमच्यामध्ये, तर आयुतुकाकडे भाव जाणार कसा तुमचा? तुमची भावना, तुमची इच्छा, तुमची वासना निर्माण झाली पाहिजे. देव व्हावा, मला सारं भेटलं, आता बायको भेटली, मुलं भेटली, नातू भेटले, घरदार भेटलं, मानपान भेटला, पैसा, देवा आता मला काही नको, सारं तुझ्याकडून भेटलं, मला आता तू पाहिजे. अशी भावना जेव्हा निर्माण होईल तेव्हा तुमच्याकडून ती क्रिया देव करून घेते. पण भावना तर निर्माण करा. देव म्हणता होईल का नाही होईल, वासना तर तयार करा, इच्छा तर ठेवा, प्रार्थना तर म्हणा. तुम्ही ती मनातच भावनाच येत नाही तर होणार कशी? पहिले भावना तर निर्माण करा देव व्हावा म्हणून. ती भावना जर निर्माण नाही झाली तर पुढची प्रक्रिया होईल कशी? आणि ती भावना कशी निर्माण होईल? धर्माच्या ज्ञानातून, जाणीवेतून. आपोआप होईल काय? इंजेक्शन गोळ्या दिल्याने होईल काय? नाही होणार. तुम्हाला जेव्हा ही समजेल, कळेल, मग चला देव व्हावा. आता हे यूट्यूबवरती आपले सत्संग जातात, हेतू काय हेतू क्रिया आपल्या समजल्या, मी संकल्प सोडून घेतो. बऱ्याचशा लोकांनी कळाल्यानंतर मग संकल्प सोडले आणि आता संकल्प जे सुटलेले, आपण काही बंधन नाही, कुठेही दीक्षा घ्या, कुठेही जा, तुमच्या पद्धतीने नियोजन करा. मग ते मला फोन करतात, बाबा संकल्प सोडला होता तो आज सिद्धीस गेला, माझी दीक्षा झाली. बरेचसे लोक कळवतात, कुठं घेतात, काय घेतात, कशा पद्धतीने देव जाणे ते जाणे. आपण फक्त प्रवृत्त करतोय, सांगतोय ही माझी ड्युटी, माझं कर्तव्य, ऐकायचं न ऐकण्याची स्वतंत्रता देवाने तर साऱ्या जगाला सांगितले, सर्वांनी ऐकलं का? सारंग पंडिताला बी तत्वज्ञान देवाने सांगितलं, येतं अनुसारा म्हटले ना.
दादूस्थानाने सांगितले की ब्रह्मविद्या आहे, तुम्ही इथं पुसा. देव म्हटले नाही का? पण ऐकलं का त्यांनी? ऐकायचं न ऐकण्याची तुमची स्वतंत्र. सांगायची तळमळ मात्र परमेश्वराने ठेवली. तसंच माझी ड्युटी माझं करतोय म्हणून मी करतो, सांगतोय. पण 17 वर्ष त्याला लिमिट ठरवून घेतलं पाहिजे ना तुम्ही. 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, बरं ठीक आहे, जोपर्यंत सांसारिक आपलं पूर्ण क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण दृष्टपर ठेवू. पण सारी जबाबदारी संपल्यावर बी दृष्टपरच ठेवू का मग? मग नाताचं लग्न होण्यासाठी ती विडे, त्या नाताला पोरगी भेटावी म्हणून हे विडे जर असेल तर मग तुम्ही कुठंतरी चुकताय. तुमची जबाबदारी कुठपर्यंत आहे? तुमच्या मुलांच्या लग्नापर्यंत. त्याच्यानंतर तुमची जबाबदारी संपली, कारण त्यांच्या मुलांची जबाबदारी त्यांच्यावर वाढते. पण तुम्ही पर नाताच्या बिन नातीच्या बिन त्याच्याही पलीकडं जर चालले, 5 पिढ्याचा 6 पिढ्याचा विचार करायला लागले तर तुम्हाला कसला देव, कसला बोध, काय कळालं हे लक्षात घ्यायचं. लिमिटेशन. शेवना करणं मी तर सांगितलं, शेवना करणं चुकीचं नाही, परंतु लिमिटेशन आहे. वेळ, काळ, परिस्थिती. वेळ किती आहे? तुम्ही 20 वर्ष 40 वर्ष तेच करताय. लिमिट आहे की नाही काही गोष्टीला? मर्यादा आहे की नाही? पुढं काहीतरी करावं लागेल ही तर भावना निर्माण करा तुमच्या मनामध्ये. का याच्या व्यतिरिक्त याच्या पलीकडं याच्याही पुढचा धर्म असू शकतो. तुम्हाला वाटतं हाच धर्म आहे, तर धर्म याच्या पलीकडचा आहे का हाच धर्म आहे? सांगा बरं आता. धर्म याच्या पलीकडचा आहे, मग तो पलीकडचा जाणून घेण्याची इच्छा आपली असली पाहिजे. आणि ती इच्छा झाली तर मार्ग निघेल, शोधल. तुम्हाला म्हणता ते आवड असेल तर सवड निघेल. गरज ही शोधाची, जर तुम्हाला देव मिळवण्याची गरज वाटली तर अनंत जन्म गेल्या, अनंत सृष्ट्या गेल्या, हे जर तुम्हाला जाणवलं तर तुम्हाला गरज वाटेल आणि गरज तुम्हाला शोधायला लावेल की कोणत्या क्रियेतून, कोणत्या गोष्टीतून, कोणत्या स्मरणातून परमेश्वर भेटेल, मग ते करायला सुरुवात कराल. नाही तर तुम्ही गरजच वाटत नाही, देव जीवाची गरजच वाटत नाही, परमेश्वर भक्तीची काहीच गरज वाटत नाही. गरज परमेश्वर भक्तीची कधी वाटते? सांसारिक सुख हे तर देवता देता येते, मग परमेश्वराची गरज कुठे आहे आपल्याला? परमेश्वर मिळवण्यासाठी परमेश्वराची गरज वाटली पाहिजे. आणि मग आपल्याला देवच जाणवेल ना का कुठं. तुमच्यामध्ये अर्थतत्व निर्माण करा, तळमळ निर्माण करा. देव आहेच तुमच्यासाठी. देव काय म्हणतात, आम्ही तुमच्याच पाठी, आम्ही कुठे गेलोय का? पण ती जाणीव तर झाली पाहिजे आपल्याला. आमच्या पाठी देव असूनही बी आम्ही काही चुकीचे कामं कमी करतोय का? देव आहे हे म्हणून सुद्धा आम्ही काही खोटं बोलत न बंद केलं, भामटेपणा बंद केला, चोऱ्या माऱ्या बंद केल्या, भ्रष्टाचार बंद केला, काय बंद झालेलं नाही. मग देव आहे याची जाणीव नाही आपल्याला. देव आहे याची जाणीव झाली का मग आपण सारं बंद करतो. म्हणतो देव आहे, देव आहे. नाथोबांना देवाने सांगितलं आम्ही कुठं नाही, तुमच्याच पाठीमागे. पाटका दिसते का म्हटले. देव आपल्या पाठी आहे ही भावना इच्छा, ही वासना जर निर्माण झाली तर मग तुम्ही मात्र अलर्ट. तुमच्याबरोबर कोणी आहे? चुकीचं काम कराल का तुम्ही? तुम्ही एकटे असाल तर चुकीचं काम करू. तुम्ही एकटे कधीच राहत नाही ना, देव आपल्याबरोबर आहे ना. बोध झाला याचा अर्थ देव आपल्याबरोबर आहे आणि आपल्याला स्वतंत्र पण केलेलं आहे. आता चेष्टकत्व नाही आहे, स्वतंत्र केलं आहे. संतला असंत सामुग्री कोणती जोडायची कोणती नाही जोडायची, दृष्टपर करायची अदृष्टपर करायची, देव मिळवायचा, सांसारिक फळ काय करायचं, काही स्वतंत्रता तुमची. देवाने तुम्हाला स्वतंत्र दिलेली, स्वतंत्रता दिलेली, ती अनुषंगाने स्वातंत्र्य दिली. तुम्ही सांगितलं ना स्वातंत्र्य मोक्ष म्हटले दीक्षा घ्यायची असेल तर पहिले दीक्षा आश्रम बांधावाच लागतो का म्हटले. <laughs> आश्रम बांधायची काय गरज नाही, वामन मुनी याच्यासाठीच आश्रम तयार केला आहे. उद्या दीक्षा घ्या आणि इथंच राहा का हो म्हणून काही अडचण आहे का? तेव्हा काहीच अडचण नाही, त्यांना तर उलट माणसं पाहिजे, काही अडचण नाही. तुम्हाला आश्रम बांधायची काही गरज नाही. आश्रम देवाने अगोदरच बांधून ठेवले, तिथं माणसं नाही, आश्रमच आश्रम आहे. आम्ही आता इथं नाही ना चार ठिकाणी जाऊन आलो, मोठे मोठे आश्रम आहे, माणसांचा पत्ता नाही. आता इथून पुढं आश्रम बांधायची काही गरज नाही. जे आश्रम आहे ते आता भरण्याची गरज आहे, त्यासाठी फक्त तुम्ही दीक्षेची तयारी ठेवा, तुम्हाला आश्रमांमध्ये व्यवस्था होऊन जाईल, काही अडचण नाही. तुमच्या वासनिकां मनामध्ये एक स्वातंत्र्य मोक्ष, मग दीक्षा घ्यायची तर आश्रम बांधावाच लागतो आणि त्याच्यानंतरच मग दीक्षा घ्यायची असते. ही भावना चुकीची आहे. आश्रम काही बांधायची गरज नाही. सारा महाराष्ट्र आपल्या बापाचा आहे. आपल्या बापाचा म्हणजे स्वामी श्री चक्रांचा. महाराष्ट्र असा आहे म्हणजे महाराष्ट्र तुमच्या नावावर करून दिलेला आहे आणि सारे आश्रम आपल्या स्वामी श्री चक्रांच्या परिवारातले म्हणजे आपले. परंतु तिथं गेल्यानंतर त्यांच्या सिस्टमने राहिले, त्यांच्या नियमात राहिले, तुम्हाला कोण थांबवणार नाही, कोण ठेवणार नाही. काही कुठंही काही बांधायची गरज नाही, 5 पैशाची गरज नाही पडत. पण आपल्या डोक्यात वेगवेगळ्या कल्पना निर्माण झालेल्या आहे. आजकाल कायचं खरं आलं आहे, असं आहे तसं आहे, काही प्रॉब्लेम नाही. सारे आश्रम रिकामे, काही मोजके आश्रम आहे का तिथं माणसं मावत नाही, गर्दीच गर्दी आहे. आणि काही असे आश्रम आहे का तिथं पटकन टाकायला माणूस नाही आहे. मग आपण शोधायचं कुठं सेटअप होतोय, कुठं जातंय, कुठं होत नाही.
पण होत नाही ना काम आता, मग आश्रमात येऊन फायदा काय आपला?
घरी कामं होता तुम्हाला, आश्रमात कामं होती नाही.
घरी गरिबी नाही होत.
घरी लाज काज भीतीपोटी का होईना, ही सून काय बोलती का, पोरगा काय बोलत का, लाज काज भीतीपोटी करतातच तुम्ही. तुम्ही काय गुपचूप बसत आहे का? आणि इथं आल्यावर तुमचे सारे हातपाय गळून जातात, नाही काम होत नाही, काम होत नाही. अहो जेवढं करायचा येईल तेवढं तर करा, तुमचं स्वतःचं केलं तरी खूप झालं. काम करायला म्हणजे तुम्हाला इथं काही शेती करायला लावणार आहे का? करायचं काय? स्वयंपाक पाणी, भांडे कुंडे, साफसफाई. कशातला? आश्रमातला. आश्रमातला उपभोग आपणच घेतोय ना. राहतो आपण, राहतो आपण, खातो आपण.
तरी 10 दिवस आले मी.
मग आपले भांडे, आपला स्वयंपाक, आपली झाडलोट, आपली साफसफाई करायला नको? आपल्या घराची तर आपण करतोय, आश्रमाची करायला नको? हाच व्यापार असतो. व्यापार दुसरा काय असतो? मार्गाला काय शेती आहे का? का ती करायला लावतात तुम्हाला?
व्यापार व्यापार काय, व्यापार तुमचाच असतो आणि बाकीचं जे निमित्तीचा व्यापार असतो, चार लोक तुम्ही जे केलं तर त्यातून कर्मनाश होतो तुमचा. त्याच्यामुळे व्यापाराला काय घाबरायचं? इथं दीक्षा घ्यायची म्हणजे मरायला दीक्षा घ्यायची, जगायला नाही घ्यायची. मरायचं असेल तर दीक्षा घ्या, दीक्षा हे मरणच आहे एक प्रकार. तुम्ही काय म्हणतात, ठेप आहे का आता सकाळीच नाही का तुम्ही आल्यानंतर कसं काय व्यवस्थित आहे ना, बरं आहे ना, व्यवस्था आहे ना, तसे काय तुम्ही कायमचे चालले व्यवस्था आहे की नाही? आणि घरी लई चांगली व्यवस्था आहे काय? चांदीचा पाटणचा आहे काय, सोन्याचं ताट आहे का तुम्हाला? देत्या का नाही, देत्या का नाही, सारे आता अडचणीच अडचणी, प्रॉब्लेम्स आहे. आता मी बी एकत्र कुटुंबातून ग्रामीणमधूनच आलेलो आहे, त्याच्यामुळे सारे अनुभव आम्हाला आहे. तुम्ही काही सांगितलं तर उत्तर भेटणारच आहे तुम्हाला. घरी काय तुमची खूप चांगली व्यवस्था असते काय नाही, त्याच्यापेक्षा तर इथं खूप चांगली व्यवस्था आहे. वेळेत चहा, वेळेत जेवण, काही तकतक नाही, ताण नाही, कर्ज भेटायचे नाही, काही हप्ते भरायचे नाही, नाताला सांभाळा, नातूला सांभाळा, त्यांची हागमूत काढा, असं काहीच करायचं नाही इथं. इथं तर मस्त आपल्या आपली देवधार्मिकता करायची आणि थोडाफार व्यापार आहे, साफसफाई ते आपलेच आहे, ते मार्गाचं नाही. आपण राहतो, आपल्याला स्वच्छता करावं लागणार आहे, आपण राहतो स्वयंपाक करावा लागणार आहे, आपण खातो आपले भांडे घासावं लागणार आहे, आपण कपडे घालतो आपले धुवावं लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त काय करायचं, काय व्यापार असतो सांगा बरं, काय दुसरा काहीच नसतो. आणि हे करायला तुम्हाला अडचणी येतात, नाही काम होत नाही, काम होत नाही, घरी तर मरेपर्यंत कामं करते. आणि तुम्हाला एक प्रयोग सांगतो, आता घरी गेले का बाबा नो आजपर्यंत खूप कामं केले, खूप कष्ट केले, आता इथून पुढं आम्ही काहीच करणार आहे, आमची गाठी, आमचा देव आणि कधीतरी स्थान, मी इकडूनचा ग्लास इकडं उचलणार नाही, असं डायरेक्ट घरी गेल्यावर डिक्लेअर करा. तेव्हा तेव्हा राहता कशाला तुम्ही, लगेच निघा म्हणशील. तुमच्यावर त्यांचं काही प्रेम आहे असं काही समजू नका. तुम्ही कामाला येता, त्यांच्या घरं सांभाळताय, त्यांचे पोरं सांभाळताय, त्यांचे काहीतरी कामं करतात थोडेफार. उलट म्हाताऱ्या माणसानं कर्मराटीमध्ये सर्वात जास्त काम राहतं. पोरांना शाळेत नेऊन घाला, शाळेत घेऊन या. सुना झोपेल राहते, हे पोरगं रडतं, म्हातारी सांभाळती. सर्वात मोठं काम आजी आजोबांना, सर्वात मोठं काम पोरांना सांभाळणं. तुम्ही तुमच्या पोरांना सांभाळलं ना? आली तरी नाताला घेऊनच आली, नात झोपला,
म्हणून तर सकाळी
तो झोपला नाही तो तुम्हाला झोपवतोय, लक्षात घ्या. याला बोध म्हणत नाही. देव व्हावा, देव भेटावा, ही कळकळ तळमळ ठीक आहे, आडी अडचणी तुमच्या कर्माने जोडलं, ती जबाबदारी घेतली, जिथपर्यंत जबाबदारी आहे तिथपर्यंत तुम्ही स्वीकारा आणि ती पार पाडा. आता माझ्याबरोबर आलेले सर्वांचे संकल्प सोडलेले, नितीनचा सोडलेला आहे, ताईचा सुटलेला आहे, त्यांचे मुलं तर किती छोटे, पण नियोजन करा. किरणचा संकल्प सोडलेला आहे, त्याची तर आत्ताच यावर्षी तयारी होती, त्याच्या मुलीचंही लग्न नाही, मुलाचंही लग्न नाही, तो म्हणतो देव करीन. म्हटलं थांब जरा, गडबड करू नको.
कारण जाणत्या विको सुखातेनी, ज्याला जाणीव झाली ना तो तळमळ करतो, तडफड करतो, तो म्हणतो कधी निघेल कधी निघेल. पण जबाबदारी आपण पूर्वकर्माने जोडलेली ती पार तर पडावंच लागेल की नाही. म्हणजे तुम्ही हे कारणच सांगू शकत नाही. घरी कामं करता तुम्ही, मरेपर्यंत कामं करणारच. तेच देव मिळवायसाठी जर थोडंसं केलं तर त्यातून कर्मनाश होणार आहे, देव मिळणार आहे. किती मोठा फायदा आहे. म्हणजे आज थोडंसं दुःख किती मोठं सुख मिळून देणार आहे, आणि तिकडून तर थोडंसं सुख म्हणजे माझं आहे बुवा हे सुख, बाकी आपलं तर काहीच नसतं, ते किती मोठं दुःख देणार आहे. घरी जा बरं आणि सांगा का ही वस्तू विकायची आहे किंवा ही कोणाला तरी द्यायची आहे का अधिकार? औसांना कळाला का जर माझा अधिकार नसेल तर लात मारा, आपण लात मारायला तयार होत नाही. आपले हाडाड होती तरी आपण घराच्या बाहेर पडायला तयार होत नाही ना. आपण म्हणतो व्यापार होत नाही, व्यापार होत नाही. तुम्हाला असा आश्रम देतो का व्यापारच नाही करता का, घेता का दीक्षा? चला बोला, काहीच व्यापार नाही, काहीच नाही व्यापार करायचा. सकाळी चहा प्यायचा, नाश्ता करायचा, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण, फक्त स्मरण करायचं, चिंतन करायचं, काही करायचं नाही व्यापार, काहीच व्यापार नाही. लिहून देतो स्टॅम्पवर, सारे कपडे लत्ते सारं देतो, घेता का दीक्षा? आता गप, व्यापाराला घाबरत होते, आता व्यापार नाही, आता कशाला घाबरताय सांगा? हिंमत नाही. हिंमत का नाही? क्रियेचा स्वीकार नाही, इच्छा नाही, भावना नाही, वासना नाही. का? तर देव कळाला नाही, देव समजला नाही. हे तर आपण जीव विषय व्यवस्था करू जाणे, तो विषय व्यवस्था करतो, करायचे नाही. हे म्हणतो ना, देवाकडे एक डोळा मागतो, देव दोन डोळे देतो. करायचं नसतं आणि काहीतरी कारण आली, अडचण आली. आणि माझ्या संपर्कात भरपूर आहे. एक म्हातारी होती, म्हणे मला करायचंच आहे म्हणे, देव बाबा मला दीक्षाच घ्यायची, दीक्षाच घ्यायची आहे. आश्रमात यायची, मग नंतर ती यायची, ती म्हणायची मी आता दीक्षा घ्यायची, नियोजन करून परत येते. 2 दिवसांनी 4 दिवसांनी जायचे. मी कानुसा घेतला, सुनाचं तिचं भांडण झालं का मग ती आश्रमात यायची. 2-4 दिवस शांत झाली का परत रिटर्न. दीक्षा काही घेतली नाही. एक तर म्हणे दीक्षा घ्यायची, दीक्षा घ्यायची, आणि कारणच झालं तिच्या मुलाला काहीतरी अटॅक आला, गेली. आता काय सारी जबाबदारी माझ्यावरच आहे म्हटले. ह्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण जोडलेल्या असतात, पण त्यातून बाहेर पडण्याची इच्छा तर ठेवा, वासना तर ठेवा, तळमळ तर करा, भावना तर ठेवा. देव करील ना, देव समर्थ आहे. ज्या उच्छेने जर निघाले तर तुमचे सारे अडथळे दूर करेल. त्याच्यासाठी विडेवा, त्याच्यासाठी प्रार्थना करा, त्यासाठी क्रिया करा, त्यासाठी स्थानवंदन करा. स्थानवंदन कशासाठी करता हे तुम्हाला माहीत नाही. सांगा बरं, स्थानवंदन कशासाठी करता? करायला पाहिजे म्हणून करताय, लोक करताय, आपणही करायचं. का करायचं? क्रिया कशासाठी करताय? लोक करताय म्हणून करायचं. स्मरण कशासाठी करताय? देवाने सांगितलंय नाम घ्यायचं, बाबांनी सांगितलं नाम घ्यायचं म्हणून करायचं. का करायचं? कारण काय? हे काचा उत्तर आपल्याला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत देवधर्म आपण व्यवस्थित करू शकत नाही. काचं उत्तर शोधा, मग तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने धर्मात याल. अन्यथा अन्य लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहिला? सारखेच आहे, सेमच.
जीवनाला सुख मिळावे का?
हा काय सुख आहे? सुखाच्या व्याख्या काय? हां, खायला प्यायला भेटणं, कपडेला ते भेटले, घर राहायला भेटले, हे सुख. याला काय सुख म्हणतात? हे दुःख मिश्रित आहे. सुखी आहे का तुम्ही सांगा?
तुम्ही एवढा संसार केला, प्रपंच केला, एवढं कष्ट केलं, इथपर्यंत आले, देवानी बोधही दिला, देव धार्मिकता करता सुखी आहे का तुम्ही सांगा? सुख मानसिकता आहे तुमची. काय सुख सुख? देव म्हणतात निर्तिशय सुख तो आनंद, तो आनंद देण्यासाठी देव सारा उपद्व्याप केलाय आणि तुम्ही सुखाचं अभिलाषा करताय आणि त्याचं दुःख मिश्रित आहे. काय सुख सुख? कोण आहे सुखी सांगा जगामध्ये? कोणी सुखी नाही. आणि सुखासाठी धार्मिकता करताय. देव म्हणता आनंद द्यायचा, म्हणजे देवाला तुम्हाला द्यायचं काय आणि तुम्ही मागत आहे काय? देवाला तुम्हाला खूप काही द्यायचं आहे आणि तुम्ही एवढं एवढं मागताय, त्याला काय अर्थ नाही. समजून घ्या, बाकी काही नाही. दंडवत हो.